Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, आपण कैरी घेतलेली आहे, कच्ची कैरी आहे. याची आपण साल काढून घेऊ. आज या कच्च्या कैरीची आपण मस्तपैकी कढी तयार करणार आहोत. पाय विळी घेतलेली आहे. हे पहा, मस्तपैकी असे दोन भाग केले. आता आपण याची पहिल्यांदा साल काढून घेऊ. हे जाड साल झालेले आहे. आलूच्या आपण आलूची साल काढतो त्या त्याच्या ह्यानं हे साल निघत नाही. त्याच्यासाठी इळीच्या साहाय्यानं किंवा चाकूच्या साहाय्यानं हे साल काढून घ्यायची. आणि एकदम कवळी कैरी असेल तर मस्तपैकी जसे आपण आलूची साल काढतो तशा पद्धतीत त्याची साल निघून जाते. पण हे याची थोडीशी कडक साल झाल्यानं निघत नाही. असे छोटे छोटे काप करून घ्यायचे. हे पहा आपण हे पहा आपण मस्तपैकी ही कैरी कट करून घेतलेली आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मस्तपैकी बारीक करून घेऊ. आता आपण हे बारीक करून घेऊ. हे पहा, आपण मिक्सरमधून दळून घेतलेलं आहे हे कच्ची कैरी. आपण कच्च्या कैरीची मस्त कढी तयार करणार आहोत. हे पहा, हे काढून घेतलं सर्व बल. बेसन पीठ टाकून घेऊ.
मस्त हे पहा, रवीच्या साहाय्याने हे मिक्स करून घेऊ आता. तुम्ही पण आंब्याची कच्च्या कैरीची जर कढी खाल्ली नसेल तर अशा पद्धतीत करून बघा, खूपच छान लागते खायला. हे पहा, फोडणीसाठी लसण वाटून घेतलेलं आहे, मोहरी आहे, लाल तिखट, हळदी पावडर. तुमच्याकडे कढीपत्ता कोथिंबीर असेल तर तुम्ही कढीपत्ता कोथिंबीरसुद्धा घेऊ शकता. माझ्याकडे नसल्याने मी सध्या नाही वापरला. हे पहा, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. खूप छान तेल गरम झालेलं आहे. आपण पहिल्यांदा मोहरी टाकून घेऊ. मोहरी झाली की लसूण टाकून घ्यायचं आहे. तेल खूप छान गरम झाल्यानं पहा किती फोडणी मस्त बसलेली आहे. लसणाचा जिऱ्याचा वास खूप छान येत आहे. मस्तपैकी आता एक उकळी काढून घेऊ. हे पहा किती मस्तपैकी अशी आपल्या आंब्याच्या कढीला उकळी येत आहे. तुम्ही पण अशी कढी करा, खूप छान लागते खायला. पहा किती मस्त उकळी फुटत आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. उकळी खूप छान आलेली आहे. हे पहा, मस्तपैकी आपली हे आंब्याची कढी काढलेली आहे. भातासोबत खूप छान लागते गरम गरम भात आणि हे कढी. तुम्ही पण अशा पद्धतीत गरम गरम भात कढी खा, खूप छान लागते खायला.
हे पहा, आपलं मस्तपैकी गरम गरम आंब्याची कढी आणि भात तयार आहे. दुपारच्या जेवणासाठी खूपच छान. उन्हाळ्यामध्ये जास्त काही जेवण जात नाही, पाणी जातं, तर मस्तपैकी अशी आंब्याची कढी करायची, गरम गरम भात, खूप छान जेवण होतं. यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून, कोण्या गावातून पाहता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. Rani Dahiphale Recipe या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.